मित्रो, मातृभाषा महत्त्वाची आहे याचा अर्थ इतर भाषा शिकू नये असा त्याचा अर्थ नाही, पण मातृभाषेपासून समाजाला तोडू नये आणि ती तोडणं घातक ठरणार आहे, या अनुषंगानं आपण आज चर्चा करणार आहोत. कारण पहिल्यांदा मातृभाषा म्हणजे काय, तर घरात बोलली जाणारी भाषा. पहिल्यांदा मुलगा मुलगी असो, जन्माला आल्यानंतर घरामध्ये त्याला जी भाषा ऐकायला मिळते, मग त्या भाषेमध्ये तो घरामध्ये ज्या भाषेत तो बोलायला लागतो ती भाषा ही मातृभाषा असते. म्हणजे आईच्या गर्भातून बाहेर आल्यानंतर आई त्याच्याशी ज्या भाषेत संवाद साधते, घरातली सदस्य ज्या भाषेत संवाद साधतात ती भाषा मातृभाषा असते. प्रथम भाषा म्हणून मातृभाषेचा उल्लेख केला जातो. म्हणजे प्रथम भाषा मातृभाषा आहे, तर प्रथम भाषेलाच कट मारून दुसऱ्या भाषा शिकवणं हे कितपत योग्य आहे या अनुषंगानेही आपण विचार केला पाहिजे. तर मातृभाषा तुम्ही इतर 100 भाषा शिकवा, पण त्या मुलाला मातृभाषा शिकवण्यापासून वंचित ठेवू नका, हा एक मुद्दा आहे. कारण मातृभाषेपासून मुलगा जर तुटला तर तो आपल्या कुटुंबातील सदस्यापासून तुटू शकतो आणि ही असे जी ही भाषा बोलणारे जे जे कुटुंब आहे त्यापासूनही तुटू शकतो. कारण आपण भाषेच्या माध्यमातून संवाद होतात आणि संवादातूनच संबंध आणि नातेसंबंध निर्माण होतात आणि त्यातूनच समाज टिकून राहतो. भाषा तोडून टाकली म्हणजे माणूस माणसापासून तुटला जातो, समाजापासून तुटला जातो, कुटुंबापासून तुटला जातो. त्यामुळे त्या समाजाची जी भाषा आहे ती भाषा शिकवणं हे तशा पद्धतीची शिक्षणात व्यवस्था करणं, केवळ मातृभाषेतून शिक्षण झालं पाहिजे एवढंच नाही, तर त्याची अंमलबजावणी होणं अतिशय गरजेचं आहे. मातृभाषा ही सर्वांना अनिवार्य केली पाहिजे. आता कुठल्याही माध्यमातून तुम्ही शिका, इंग्रजी माध्यमातून शिका, हिंदी माध्यमातून शिका, कुठल्याही माध्यमाच्या शाळा असू दे, त्या ठिकाणी मातृभाषा ही अनिवार्य असली पाहिजे. आता आणखीन एक मुद्दा मी या निमित्तानं आपल्याला मांडतो की मराठी कुटुंब आहे, मराठी मातृभाषा बोलणारी मुलं आहेत किंवा ते कुटुंब आहे, ते कुटुंब समजा गुजरातला गेलं, तर तो तिथं गेल्यानंतर समजा एक जोडपं आहे, लग्न झालं आणि ते गेलं, तिथंच स्थायिक झालं. तिथं गेल्यानंतर नवरा आई म्हणजे ते नवराई नोकरीला आहे आणि बायकोही नोकरीला आहे आणि मुलगा तिथल्या गुजराती माध्यमाच्या शाळेत गेला आहे, त्याला मराठी काही जमत नाही. त्याची मुलं गुजरातीच बोलणारी आहेत आणि आईवडील आपापल्या व्यवसायाला जातात. तेव्हा अंगणवाडीपासून ते गुजरातीच्या सहवासात आहे, मुलं बाहेरचे सगळं. आता तिथं गेल्यानंतर बऱ्याच प्रमाणामध्ये त्या आईवडिलांनाही गुजरातीच शिकावं लागते, मग ते त्याच शिकतात आणि त्याचबरोबर त्यांना हिंदी इंग्लिश येत असेल, ते हिंदी इंग्लिशमध्ये काही संवाद होते. आता तो मुलगा हळूहळू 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 त्या मातृभाषेपासून तुटला तुटला जातो. तर त्याला जर तो विषय ठेवला नाही आणि त्या काही 5 मिनटं 10 मिनटं जे काही संवाद होईल आईवडिलासोबत, कारण बिझी नाही, हाही अभ्यासात बिझी, आईवडील कामामध्ये बिझी, त्या सहवासामध्ये जे काही चार शब्द कानावर पडतील तेवढेच त्याची मातृभाषा राहील मग. आणि बऱ्याचदा ते इथून फोनवरून बोलताना किंवा इतर लोकांशी संवाद करत असताना ऐकताना तर याला इतर भाषेतूनच करावं लागतं, कुटुंबातून दुसरे जे भेटायला येतील तेव्हा, किंवा गुजराती. म्हणजे माणूस जी सातत्यानं भाषा ऐकते, बोलते, विचार करते, लिहिते आणि इतरांना त्या भाषेतून सातत्यानं संवाद साधते, ती भाषा प्रभावी भाषा होत असते आणि ती मातृभाषेत त्याला तसं संधी मिळत नाही. अशा वेळी काय करायचं, तर तिथल्या राज्याने मराठी हा विषय हा तिथं शिक्षणाची सोय केली पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की बाबा मराठी 4 पोरं असतील आणि त्या पोरांना 4 पोरांसाठी मराठीचा शिक्षक प्राध्यापक नेमवणं अवघड जाईल. तर मित्र, आता अवघड जाण्याची परिस्थिती नाही, त्याला तो विषय घ्यायला सांगितलं पाहिजे, तो कंपल्सरी करायला पाहिजे, अनिवार्य करायला पाहिजे. आणि मग त्यांनी तो विषयाची मार्क वाटल्यास त्याचं काही फार बंधन न घालता त्या मुलाला ऑनलाईन शिक्षणाची सोय करून दिली पाहिजे. ऑफलाईन त्या ठिकाणी जे मराठी भाषेमध्ये जे काही असतात त्या त्या राज्यामध्ये त्यांनासुद्धा मध्ये महिन्यातून एखाद्या वेळेससुद्धा संवाद साधण्यासाठी त्यांना टीचर्स बोलवले पाहिजे.
ऑनलाईन पद्धतीने काय असेना, पण हा विषय त्या मुलांना शिकवण्याची संधी उपलब्ध करून दिली पाहिजे. मातृभाषा, मग मी मराठीबद्दलच सांगतो, तर अशाच जवळपास विकिपीडिया यांच्या संदर्भानुसार जगामध्ये 1652 मातृभाषा आहेत असं विकिपीडियामध्ये लिहिलेलं आहे. तर ह्या सर्व भाषा त्या त्या प्रदेशामध्ये ज्या ज्या भाषेचे भाषिक लोक आहेत त्या भाषेमध्ये त्यांना अशा पद्धतीचा एक अभ्यासपत्रिका असली पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे उत्तर भारतीय येतील किंवा गुजराती येतील, पंजाबी येतील, इथं उद्योगामध्ये साठी येतील, नोकरीसाठी येतील, त्यांच्या लेकरांनासुद्धा तशा पद्धतीनं शिकण्याची सुविधा आपण महाराष्ट्रामध्ये करून दिली पाहिजे. परप्रांतीय म्हणून त्यांना हाकला किंवा त्यांना त्यांच्यासाठी काय करत बसायचं आहे, ती भाषा शिकवत काय बसायचं आहे, हे अतिशय राष्ट्रविघातक धोरण राहील आणि मानवाच्या विकासासाठी घातक असं धोरण राहील. म्हणून त्या त्या भाषेमध्ये त्यांना शिकण्याची संधी जर आपण उपलब्ध करून देऊ शकलो तर ती मुलं आपल्या कुटुंबियांशी, म्हणजे केवळ आईवडिलाशीच नाही तर इतर त्यांच्या गावाशी, त्यांच्या प्रदेशातल्या भाषिकांशी ते पुन्हा जेव्हा भेटतील किंवा त्यांचे संवाद साधतील तेव्हा ते त्या भाषेत ते बोलू शकतील आणि मग भाषेशी बोलतील म्हणजे त्याशी संवादी राहतील, म्हणजे त्यांच्या संपर्कात राहू शकतील. आणि मग माणसं माणसाच्या संपर्कात राहिले, देशातील माणसं माणसाच्या संपर्कात राहण्याची जे काही गतिरोधक आहेत ते आपण दूर करू शकलो तर हा एक गतिरोधक आहे तो दूर करू शकलो तर राष्ट्रीय एकात्मतासुद्धा वाढायला यामुळं मदत होत असते. म्हणून प्रत्येक मातृभाषेच्या शिक्षणाची सुविधा शिक्षण व्यवस्थेत असणं गरजेचं आहे. नाही नाही महाराष्ट्रामध्ये मातृभाषा आहे असं काही जणांना वाटेल. महाराष्ट्रातील मातृभाषा तर सगळ्या कुठल्याही माध्यम असू तिथं मराठी हा मातृभाषा आहे ना इथल्या माणसांची बहुतांशी, तर त्यांना ते तर शिक्षण द्याच, पण ज्यांची मराठी मातृभाषा नाही त्यांची कोणती जी मातृभाषा आहे त्यांच्यासुद्धा शिक्षणाची सोय महाराष्ट्रात व्हावं तशाच पद्धतीची सोय त्या त्या राज्यामध्ये झाली पाहिजे. आमचा माणूस, मराठी माणूस कुठेही गेला तर त्याच्या मातृभाषेच्या शिक्षणाची सुविधा असली पाहिजे. त्यामुळं तो या संस्कृतीशी, मूळ संस्कृतीशी, मूळ भाषेशी, मूळ भाषेतील माणसाशी तो काय संपर्कात राहू शकेल, तो त्याचं नातं ठेवून राहू शकेल. मित्र, मातृभाषेमधून आपण जितक्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने व्यक्त होऊ शकतो तितकं इतर भाषेत व्यक्त होऊ शकत नाही. मग आपले विचार, आपल्या भावना, आपल्या कल्पना, आपले दृष्टिकोन, आपलं संशोधन, आपलं ज्ञान हे जितकं चांगल्या पद्धतीनं आपल्या मातृभाषेत सांगू शकतो किंवा आपल्या भावना, आपलं जे आत आत जे साचलेलं आहे ते व्यक्त होताना मातृभाषा कारक ठरते. त्याला मातृभाषेत बोलूच देण्याची व्यवस्था नसेल, इंग्रजीत बोल म्हणत असतील त्याला, इतर भाषेत बोल, तो एक इतर भाषेमध्ये चांगल्या पद्धतीने व्यक्त होऊ शकत नाही. मी अजून एक या निमित्तानं आपल्याला विनंती करणार आहे शासनाला, प्रशासनाला, की तुम्हाला त्या त्या भाषेमध्ये त्याला व्यक्त होऊ द्या, ज्या भाषेमध्ये तो चांगल्या पद्धतीनं व्यक्त होऊ शकतो. विशेषतः तो मातृभाषेतून चांगल्या पद्धतीने व्यक्त होत असेल तर त्याला चांगल्या पद्धतीने व्यक्त होऊ द्या आणि त्याचं भाषांतरित करण्याची व्यवस्था तुम्हाला निर्माण करा. किंवा तुम्हाला जर गरज असेल तशी ती भाषा समजून घ्यायची तर ज्या भाषेतून तुम्हाला समजून घ्यायची आहे त्याचा भाषांतर करून सांगणारा व्यक्ती तुम्हाला निर्माण करून देता आला पाहिजे. यामुळे तो व्यक्ती आपल्या पद्धतीनं चांगले विचार, चांगल्या भावना, चांगल्या कल्पना, आपले दृष्टिकोन, आपल्या जे जे काही त्याच्या मनामध्ये आहे तो चांगल्या पद्धतीनं व्यक्त होऊ शकतो. तो एखादा व्यक्ती आहे बघा, उदाहरणार्थ एखादी शासकीय कमिटी आहे आणि त्यांना शासकीय कमिटीमध्ये सगळे इंग्रजी बोलणारी माणसं आहेत आणि ते लोक गेलेत मराठी मातृभाषा बोलणाऱ्यांच्याकडे आणि त्यांना अभ्यास करायचे, अभ्यास करायचे. हां, त्यांना अभ्यास जो करायचा आहे तर त्यांना संवाद साधण्यासाठी ते जे तो नाही नाही तुम्ही इंग्रजीत बोला, आम्ही इंग्रजीत बोललं तरच आम्हाला कळते. आता तुमची गरज आहे की त्यांचा अभ्यास करणं की त्यांची गरज आहे? तर अशा वेळी तुम्ही दुभाषिक सोबत ठेवा किंवा ती भाषा, मातृभाषा शिका. त्यांच्या सहवासात जाण्या अगोदर तुम्ही ती भाषा एक 6-7 महिने शिकून जा त्यांच्या सहवासात, मातृभाषा बोलणाऱ्यांच्या सहवासात तुम्ही त्यांची भाषा शिकून जा आणि तुमच्यासोबत एक भाषांतरकार सोबत ठेवू आणि त्या भाषेत जे बोलतील त्याच भाषेमध्ये तुम्ही ते समजून घ्या. अशी यंत्रणा आम्हाला निर्माण करावी लागेल. याबद्दल जसे संवाद साधण्यासाठी ही यंत्रणा निर्माण करावी लागेल, तशीच स्वरूपाची यंत्रणा आम्हाला त्या त्या मातृभाषेतूनच तो पत्र लिहील. आता गुजरातमध्ये गेला, तो मराठीत लिहित असेल तर तिथं म्हणता येणार नाही त्यांना की नाही तू मराठीत लिहू नको, मराठीत नाही लिहायचं, तू हिंदीत लिही, इंग्रजीत लिही, गुजरातीत लिही, असं नाही. तर तुम्हाला त्या ठिकाणी मातृभाषा ज्यांना मराठीचे माणसं तुम्हाला उपलब्ध करून घेता आले पाहिजे. त्यामुळं काय होईल, मग तुम्हाला जे मराठी भाषेची माणसं लागणार आहे, तुम्ही गुजरातमध्ये घेऊन जा मराठीतले इथले तज्ज्ञ, कारण तितक्या तुमच्या भाषिकांनाच मातृभाषेचं प्रशिक्षण द्या. एखादा वर्ष जरी प्रशिक्षण दिला तरी चांगल्या पद्धतीनं व्यक्त होऊ शकतात, असं काहीच नाही.
तुम्हाला सांगतो, तुम्ही जेव्हा पाहत असाल किंवा जेव्हा IAS अधिकारी जेव्हा येतात, जिल्हाधिकारी वगैरे किंवा पोलीस अधीक्षक या पदावर बघतो आपण की तेव्हा ते त्यांची मातृभाषा मराठी नसते इथं जेव्हा येतात तेव्हा, तर ते 5-6 महिन्यामध्ये ते शिकून घेतात. की एक वर्षभर त्यांना प्रशिक्षण देऊ नये तुमच्याच भाषेतल्या लोकांना, तर तुम्ही ते तिथलेच भाषिक त्यांना भाषिक लोक प्रत्येक कार्यालयामध्ये तुम्ही अशा पद्धतीनं तुम्ही अर्धवेळ का असेनात असे माणसं नेमवा. त्यामुळं रोजगार लोकांनाही उपलब्ध होईल आणि समाजाचंही भलं होण्यासाठी मदत होईल. त्यामुळं मातृभाषेमधून व्यक्त होण्याची संधी तुम्हाला द्यावी लागेल. आणि कोणत्याही मातृभाषेला कमी लेखण्याचा जो काही प्रकार आहे, इंग्रजीतला एखाद्यानं लेखन केलं म्हणजे त्याला फर्स्ट प्राधान्य देणार असाल, प्रथम प्राधान्य देणार असाल तर ते चुकीचं ठरणार आहे. मातृभाषामध्ये सुद्धा तेवढंच प्राधान्य त्याला दिलं गेलं पाहिजे. आणि सगळ्याच स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा मातृभाषेतून त्याला व्यक्त होण्याची संधी दिली पाहिजे. आता राहिला प्रश्न, मग त्याला दुसरी भाषा आली पाहिजे की नाही? येऊ द्या ना, तुम्ही करा ना, इंग्रजी अनिवार्य करा, तुम्ही त्याला हिंदी अनिवार्य करा. म्हणून सुरुवातीपासूनच भाषिक शिक्षणावर अधिक भर द्या तुम्ही. भाषिक शिक्षण, त्याला 2-3 भाषा पाहिजे ना तुम्हाला, त्याची मातृभाषा एक, मग तुम्हाला त्याला ती इथं चालणारी जी त्या राज्यात चालणारी एक भाषा, त्या राज्याची भाषा. उदाहरणार्थ गुजराती व्यक्ती इथं शिकू इच्छितो तर त्याची मातृभाषा गुजराती, त्याला गुजरातीची शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून द्या. मी सुरुवातीला सांगितलं, ते ऑफलाईन असेल ऑनलाईन असेल, <clears throat> तर त्याची या राज्याची भाषा, मग त्याला एक गुजराती राहील, त्याला मराठी ही अनिवार्य केली पाहिजे. या राज्यामध्ये तो शिकतोय ना, तर इथल्या माणसाशी त्याला संवाद साधता आला पाहिजे. ती सुद्धा एक भाषा त्याला शिकायला, पहिल्यांदा भाषा शिकू द्या, मग दुसऱ्या गोष्टी तो शिकेल आपोआप. आणि त्यानंतर मग तुम्हाला गरज वाटली तर त्याला हिंदी शिकवा, गरज वाटली तर मग इंग्रजी शिकवा. आणि मग ह्या किमान अशा पद्धतीची शिक्षण, भाषिक शिक्षणावर विशेष जोर देणं, विशेष म्हणजे मग यानंतर चांगल्या ह्या भाषा जर तो चांगल्या शिकू शकला तर मग त्याला मग इतर गोष्टीचं मग आता शिक्षण तुम्ही देऊ शकता. आता तुम्ही म्हणसाल बाबा त्याला हे फारसं शक्य आहे का? याचा अर्थ असा आहे की तुम्ही त्याला काही वर्ष ती आता समजा एक मातृभाषा त्याला शिकवायची आहे गुजरातीला महाराष्ट्रामध्ये, त्याला 4 वर्ष शिकू द्या. ते 4 वर्षानंतर वाटल्यास 4 वर्ष जरी तो शिकला शाळेमध्ये तरी त्याला चांगल्या पद्धतीने तो शिकून आपले समजून घेऊ शकतो. त्यामुळे तितकी तरी किमान भाषा त्याला शिकवू द्या आणि त्यानंतर त्याला तो पेपर मात्र तर अनिवार्यच ठेवा, कारण तो घरी बसूनच जर समजा तुम्ही शाळेमध्ये सोय करू शकत नसाल, त्यांना टीचर देण्याची तुमची जर कॅपॅसिटी नसेल, तर ऑनलाईन मी म्हटलेलं आहे बाबा ऑनलाईन त्याच्या एज्युकेशनची सोय करून द्या. तो सेल्फ म्हणजे स्वतः स्वय अध्ययन करून, सेल्फ स्टडी करून तो करेल आणि इतर भाषेच्या मदतीने तो त्याची भाषा जसं शिकेल तशा त्याच्या भाषेच्या मदतीने इतर भाषा शिकेल. कारण मातृभाषा ज्याला उत्तम येते त्याला इतर भाषा उत्तम येत असतात. त्यामुळं काही जणांचा आग्रह असतो की नाही नाही, इतर भाषेची गरज नाही, इंग्रजी शिकणं गुलामी आहे किंवा इतर हिंदी शिकणं गुलामी आहे, असे हे चुकीचं आहे. तुम्हाला उलट विद्यार्थ्यांना बहुभाषिक बनवण्याची यंत्रणा आम्ही जितकी चांगल्या पद्धतीनं तयार करू तितक्या पद्धतीनं तो मुलगा जगात प्रभुत्व निर्माण करू शकेल. एक मूळ मातृभाषिक मराठी आहे समजा, त्याला चांगलं हिंदी शिकवलं, चांगलं इंग्रजी शिकवलं किंवा दुसरी त्या त्या राज्यामध्ये तो गेल्यानंतर तिथं त्याला ती मातृभाषा शिकवण्याची यंत्रणा आम्ही उपलब्ध करून दिली तर तो जगामध्ये सर्वत्र चांगल्या पद्धतीनं संचार करू शकेल, चांगल्या पद्धतीने तिथल्या माणसाशी सुसंवाद करू शकेल आणि त्यातून तो चांगलं नेतृत्व म्हणेल, चांगला व्यावसायिक म्हणून, चांगलं नेतृत्व म्हणून, व्यापारी म्हणून, चांगला उद्योजक म्हणून किंवा चांगला नोकर म्हणून सुद्धा एक चांगली छाप तो पाडू शकेल. त्यामुळं इतर एक भाषा उत्तम आली की इतर भाषा शिकण्याची जी प्रक्रिया आहे ती सुद्धा उत्तम पद्धतीनं शिकता येते आणि ती प्रक्रिया कशी शिकवावी या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांना, बहुभाषिक विद्यार्थ्यांना प्राधान्य देण्याची यंत्रणा आम्हाला उभा करावी लागेल. तशा पद्धतीचं वातावरण आम्हाला तयार करावं लागेल. भाषिक प्रयोगशाळा आम्हाला निर्माण करावी लागतील. शाळा-शाळामध्ये, महाविद्यालयामध्ये प्रयोगशाळा, भाषिक प्रयोगशाळा, त्या ठिकाणी वेगवेगळ्या भाषेतला तो विद्यार्थी संवाद साधेल, तिथं बसेल आणि तशी यंत्रणा त्याला उपलब्ध करून दिली पाहिजे. तरच तो चांगल्या पद्धतीनं एक माणूस म्हणून आणि चांगल्या पद्धतीनं या देशाचा नागरिक म्हणून आणि राष्ट्रीय एकात्मता त्याच्यामध्ये वाढायला सुद्धा मदत होईल. कारण त्याला जेव्हा दुसरी भाषा येते, दुसऱ्या भाषेतील मित्रांशी संवाद करतो, एखादा मातृभाषा आहे त्याला मराठी आहे, चांगली येते आणि त्याला गुजरातीच आपण चांगली शिकवली समजा, आणि मग तो तो गुजराती माणसाच्या संपर्कात आहे, उद्योजकाच्या आहे, व्यापाऱ्याच्या आहे, व्यावसायिकांच्या आहे आणि त्यालासुद्धा ही गुजराती बोलतो म्हणून त्यांनाही आपलेपणा वाटेल आणि मग तो गुजरातींचा द्वेष करणार नाही आणि गुजरातीसुद्धा त्याचा द्वेष करणार नाही. अशा पद्धतीची यंत्रणा निर्माण व्हायला आणि राष्ट्रीय एकात्मता वाढायला सुद्धा मदत होईल. उद्योग, व्यापार, व्यवसायामध्ये सुद्धा त्या माणसाची वृद्धी व्हायला मदत होईल आणि तो कुटुंबाशी आणि आपल्या संस्कृतीशी तुटणार नाही. यासाठी मातृभाषाच्या शिक्षणाच्या संदर्भाची चळवळ आणि अशा पद्धतीची मातृभाषा म्हणजे त्या त्या राज्यातली भाषा त्या त्या पोराला शिकवणे म्हणजे मातृभाषा शिकवणे नाही, मातृभाषेची चळवळ नाही. तर आम्ही आमच्या राजर्षी शाहू शिक्षण परिषदेच्या माध्यमातून आणि All India Study and Education फोरमच्या माध्यमातून आम्ही आता ही मातृभाषेची चळवळ रूढ करणार आहोत. आता तुम्ही म्हणसाल की इंग्रजी इंग्रजी कोणाची मातृभाषा होतो? एखादा फॉरेनर इथं आलेला आहे तर तो त्याची मातृभाषा इंग्रजी आहे, तर त्यासुद्धा भाषिक शिक्षणाची त्याची सुद्धा इथे व्यवस्था झाली पाहिजे. आणि उर्दू असेल, कोणतीही भाषा असेल, का तर इतर भाषेचा द्वेष करण्याचं काही कारण नाही. या संदर्भामध्ये आपण जितकी भाषिक द्वेष करू तितका वैर वाढेल आणि माणूस माणसापासून तुटला जाईल आणि राष्ट्रीय एकात्मतेचा बारा वाजून जातील. हे होऊ नयेत. सगळ्या विश्वातील माणसं जोडून राहतात ते भाषेमुळं राहतात आणि त्यामुळं ज्या भाषेमधून ते संवाद चांगला नीट साधू शकते त्या त्या भाषेमध्ये तर तुम्ही त्यांना शिकवाच. जगाशी संपर्क असणाऱ्या भाषा तर शिकवाच, पण त्याची मातृभाषा पासून त्याला तोडू नका, एवढंच आमचं म्हणणं आहे. धन्यवाद.